जितना बोला है उतना करने का, समझा?
अरे नहीं नहीं, मैं मेरा रोल का मैं स्टडी करके आया.
ज्यादा नहीं करने का.
नहीं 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 भाई, लेकिन वो ब्रेकफास्ट वीकफास्ट सब मिलेगा ना?
तुम भी ध्यान में रख. अरे सब मिलेगा, तू ज्यादा मत कर, समझा ना?
नाश्ता भी? नहीं नहीं, ठीक
पेमेंट कधी मिळणार?
हाँ
एक मिनिट, तुम्हाला सांगितलेलं सगळं लक्षात आलं ना?
हो.
एकदा मला तुमची नावं रिकॉल करून घेऊ द्या. बने, बेटकर आणि चौगुले, बरोबर?
Hi, nice meeting you. हा या. नाही,
एक मिनिट. आणि तुमचा ज्युनियर आर्टिस्टचा कोऑर्डिनेटर कोण आहे?
मॅडम मी आहे.
तुम्ही हे काय लावलंय मिशी?
Character madam.
किती खोटं वाटतं ते. काढा ते, काढा. हे घ्या. आणि तुम्ही चौगुले हे काय?
कपडे.
तुम्ही सुटा बुटा टाय बी लावून आलाय. हो, गावातला प्रौढ साक्षरता वर्ग आहे हा, आणि तुम्हा सगळ्यांना मी इथे खोटा विद्यार्थी म्हणून बोलवलंय, माहितीये ना?
नाही, पण असं आपण दाखवू शकतो ना की हे प्रौढ साक्षरता वर्गात मी शिकलोय आणि मग असा सुटाबुटात आलो, असं दाखवू शकतो ना.
तुम्हाला जेवढं सांगितलंय ना तेवढंच करा. बने, कोणाला घेऊन येता तुम्ही? जरा त्यांना सांगा ना.
अरे ए सुन, वहां पे बाथरूम है ना, वहां पे चेंज कर, जा निकल चल.
हे कपडे बदला यांचे, बदला.
अब मेरे को हो गया इसलिए मैं
झालं.
अरे जा ना, बोला ना, जा चल.
क्या है वो प्रॉब्लेम है.
मॅडम टेन्शन घेऊ नका, सगळं सांगितलं मी,
हे बघा, तुम्हाला त्यांच्यासमोर प्रौढ साक्षरता वर्गातल्या विद्यार्थ्यांसारखं वागायचंय. ते जे काही प्रश्न विचारतील त्याची उत्तरं द्यायची आहेत. हे बघा, त्या सगळ्या रिपोर्टवर ना माझी ही शाळा आणि माझी नोकरी अवलंबून आहे, त्यामुळे प्लीज प्लीज व्यवस्थित वागा. ओके?
काळजी करू नका.
हा, तयार राहा, ते इन्स्पेक्टर कधी येतील.
हाँ ये चल बराबर है, बैठ बैठ चल.
उधर सड़क ना मेरे को देना.
काय चाललंय यांचं?
अरे आगे ये.
एक साथ गुड मॉर्निंग सर,
एक मॉर्निंग सर.
अयो, मला गुड मॉर्निंग. अयो, अरे केवढा मान देते ती मला ही.
ओ, तुम्ही काय यांना सर बीर म्हणता? हे सर नाहीयेत, हे शाळेचे एकमेव मूळ विद्यार्थी आहेत रोहित चव्हाण.
यार ये आपने जैसे
रोहित चव्हाण, तुम्ही इथे काय करताय? तुम्हाला सांगितलं होतं ना आज शाळेत यायचं नाही, आज शाळा बंद आहे, सांगितलं होतं ना?
अहो, ट्रकचं इथलं जुनं पुण्याचं भाडं लागलं होतं, लवकर आलो म्हटलं तर कुठं बायकोबर गप्पा मारत बसता, जाया मॅडम पशी बसूया जाऊन, तेवढाच टाइमपास म्हणून आलो.
चव्हाण, तुमचा तर ट्रक घेऊन कुठेतरी लांब दूरवर असं फिरून यायचं ना, शाळेत कशाला आलात? आज शाळेत इन्स्पेक्शन आहे. हा, सांगितलं होतं ना मी, इन्स्पेक्शन आहे.
काय सांगताय मॅडम? काय राव मॅडम, एकटं एकटं खाताय बघितलं. आज मी काय जाणार नाही, रिसेप्शनला फुल पोट भरून जेवणार आणि मगच जाणार आपण.
हो, रिसेप्शन कुठून आलं? इन्स्पेक्शन, शाळेची पाहणी करायला येणार आहेत आणि त्यांनी तुम्हाला समजा काही प्रश्न विचारले आणि तुम्हाला उत्तर नाही देता आलं तर गुण कमी होतील, माझी नोकरी जाईल लोकांची. प्लीज चव्हाण, प्लीज तुम्ही इथनं निघा ना, प्लीज तुम्ही जा.
आव आव, मी काम करतो इथं मागच्या साईडला, ह्यांच्या मागं बसतो की तुमच्या पाया पडतो मी, पण घरी नका पाठवू.
माझी नोकरी मला अहो काय कर, असं नका ना करू, माझी नोकरी.
मागे मागे बसू देतात.
हे तिथं
सर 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 आलेत मुलांना.
अरे सर आले, मागे मागे बसू. एक साथ good morning sir.
एक साथ गुड morning sir.
या या या, welcome sir, welcome,
Good morning, good morning. बसा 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 बसा.
एक साथ नमस्ते.
या, स्वागत.
नमस्ते नमस्ते. का मॅडम, या सगळ्यांनी गुड मॉर्निंग आणि हा एकटा एक साथ नमस्ते का?
काय माहिती सरकी बाजाला वाटत कुठे बसलोय, एका चापटीतच पाडीन बघ.
चव्हाण.
नाही काय माहितीये का साहेब, सगळे आम्ही एक साथ नमस्तेच म्हणतो, पण ही नवीन आलीत ना, संस्कार नावाची चीज नाही. गुड मॉर्निंग आणि फीड मॉर्निंग असं कुठं असतं इथं?
मॅडम नवीन आलेत म्हणजे काय म्हणताय ते?
ते म्हणतायत की ते मला नमस्तेच म्हणतात. आज तुम्ही आलात, आज तुम्ही नवीन कोण आलात बरे, असं कन्फ्युजन झालंय त्यांचं.
ओ
हो ना चव्हाण, कन्फ्युजन झालंय ना? हो ना.
आता नाही कसं म्हणू, हो तसं जरा माझं जरा कसं झालं, अप्पर डिप्पर झालं जरा.
अच्छा अच्छा, हे काय याचं?
ते कन्फ्युजन, त्यांना कन्फ्युजनला ते अप्पर डिप्पर असं म्हणतात. ट्रक ड्रायव्हर आहेत ना सर, असं बोली भाषेत येऊन जातात असे शब्द. अप्पर
ओ वा वा वा, अरे
ट्रक ड्रायव्हर
चव्हाण.
वा वा वा, मस्त मस्त, अभिनंदन अभिनंदन. अहो मॅडम, तुम्ही एका ट्रक ड्रायव्हरला शिकण्याची ओढी लावली आहे. वा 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 वा, खूप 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 ग्रेट जॉब. म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन तुमच्या प्रौढ साक्षरता वर्गाचं खूप खूप छान जमून आलेलं आहे तुमचं.
धन्यवाद,
वा वा, good good, great job madam, great job.
धन्यवाद सर.
पट बघू,
हा
काय म्हणलं?
पट बघू.
पट बघू. आमच्या मॅडम काय तुला तसं असं तसे वाटले काय?
चव्हाण, अय्यो, चव्हाण, चव्हाण, चव्हाण काय करताय?
पट बघू काय? पट बघू, पट बघू.
माझी आओ इन्स्पेक्टर
मॅडमला पट बघू म्हणतोय तो. आजपर्यंत रोज घरी त्या मॅडमनी मी सोडतो ट्रक मधनं, मला आजपर्यंत कधी मॅडम पटल्या नाही. त्या पटल्या का कधी?
नाही.
मग हे पट म्हणताय.
चव्हाण, चव्हाण,
पट म्हणे पट.
मी आई साहेब
चव्हाण ऐका, आपल्या शाळेत आलेले इन्स्पेक्टर आहेत ते, आणि ते पट ऐका ना माझं नीट ऐका.
असू दे तिकडं.
पट म्हणजे हजेरी पटाबद्दल विचारताय ते. हजेरी पट, किती मुलं आहेत वर्गात, किती जण येतात, हजेरी.
त्यांना बसू दे या इकडे, बसू दे, बसू दे, बस बस साहेब साहेब.
Sorry sorry
हे
बसा सर प्लीज, तुम्ही शांत. पाणी द्या त्यांना, पाणी.
sorry sorry
sorry sorry, बसा be comfortable sir, शांत.
अरे हे गाडा ना sir, sir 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 please.
sorry sorry.
Thank you madam. Madam पट बीट आपण सोडून देऊया.
हा
मी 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 तुम्हाला काही प्रश्नोत्तर विचारतो, म्हणजे त्यावरून मला तुमचा अंदाज येईल की तुम्ही शाळेसाठी काय कार्य केलेलं आहे. हे बघा, मी तुमची तोंडी परीक्षा घेतो, तुम्हाला काही विषय देतो, म्हणजे माझी शाळा किंवा प्रौढ साक्षरता वर्ग याच्यावरती तुम्हाला दोन दोन शब्द बोलायचे.
हो,
हा चला, कोण बोलणार?
यांना
चव्हाण. चव्हाण, हा हा, इकडे तिकडे बघू नका, तुम्ही बोला. या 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 पुढे या, या बोला, या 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 या, नाही नाही इकडे या या या, इकडे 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 येऊन बोला, बोला.
आलो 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 आलो.
सर, सर ज्यांनी हात वर केला त्यांच्यापैकी विचारा ना कुणाला तरी, सांगतील ते.
हा बोला. नाही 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 नाही, ह्यांनी हात वर केला नाही ना, म्हणून ह्यांनाच विचारतोय. हा बोला, माझी शाळा बोला. बोला बोला.
माझी शाळा, माझी शाळा घेताय.
हा हा,
माझी शाळा चलती है तो लोगों की क्यों जलती है? मालिक की गाड़ी, ड्राइवर का पसीना, हमारी शाळा चलाती है रसिका मैडम हसीना.
जा तुम्ही, येऊ नका शाळेत.
मॅडम, काय लाजताय तुम्ही? हा, हे असं बोलतात? अहो मॅडम, कुठल्या शाळेतल्या निबंधामध्ये मॅडम ना हसीना बोलतात? हं? काय काय येतंय की नाही यांना काय?
कीचड़ में पैर मत रखो, धोना पड़ेगा. कीचड़ में पैर मत रखो, धोना पड़ेगा. और मुझे निबंध मत पूछो, मरना तो रोना पड़ेगा.
क्या बात है.
हॉर्न ओके प्लीज. हो, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय कराड सातारा.
हे असा निबंध शिकवतात madam?
Sorry.
Madam madam madam, सगळं डिस्गस्टिंग आहे.
I am so sorry sir. मी खरं तर ना म्हणजे या मुद्द्याला हात घातलाच होता, पण आजच तो दिवस होता जेव्हा मी त्यांना निबंधाबद्दल शिकवणार होते सर, पण ते राहून गेलं. पण सर मी तुम्हाला सांगू का, यांच्या सगळ्यांची पाढ्यांची तयारी मी खूप छान करून घेतली हं.
सर मी म्हणतो
सगळ्यांना खूप छान पाढे येतात. हो बघा, कोणालाही विचारा, बिंदास विचारा, बघा सगळ्यांना येतात.
नाही तर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग मला सांगा, चारचा पाढा कोणाला येतो?
4 एके 4, 4 दुणे 8, 4.
तुम्हाला विचारलं मी? या विद्यार्थ्यांना ना शाळेतनं काढून टाका. ए, ए, चल, बस इथे, बस इथे, चल, चल बस इथे, बस बस
नाही
असं चव्हाण.
बस इथे, बस खाली, बस खाली,
असू दे, असू दे.
मेरे को होएगा मैं बोलेगा ना, उसमें क्या प्रॉब्लम है?
अरे बस मागे, बस बस मागे, बस बस.
चौगुले बसा.
ते पाडे वगैरे सोडून द्या. मी तुम्हाला आता एक साधं सोपं गणित घालतो, ते तरी कृपया मला सोडवून दाखवा.
हो.
हे बघा, अ कडे 6 कोंबड्या आहेत, त्यातल्या 3 कोंबड्या त्याने बला दिल्या, हं?
हा, बला दिले.
तर राहिल्या किती कोंबड्या?
आता ती बच्या घरी माणसं जेवायला किती येते त्याच्यावर अवलंबून आहे सगळं.
चव्हाण,
हा बरोबर आहे ना. आता 3 कोंबड्या असल्या माणसं जर लय आली जेवायला तर 3 कोंबड्या पूर्ण राहते का?
अरे मी जो प्रश्न विचारलाय त्याचं नीट उत्तर द्या ना. अ कडे 6 कोंबड्या आहेत, त्यातल्या 3 कोंबड्या त्याने बला दिल्या, तर अ कडे किती कोंबड्या राहिल्या?
किती राहिल्या?
2 कोंबड्या राहिल्या.
2.
बरोबर आहे ना.
चव्हाण, काय चाललंय तुमचं? इतके दिवस मी तुम्हाला या साक्षरता वर्गात हेच शिकवलंय का? हेच शिकवलंय का? त्यांनी सांगितलं ना अकडे 6 कोंबड्या होत्या, 6 पैकी 3 गेल्या, तुम्ही म्हणताय 2 राहिल्या, मग एक कोंबडी कुठे गेली?
कुठं जाते तेव्हा ती हितच आहे की.
इथं इथं कुठे आहे
कुठे?
हे काय बघा,
अरे
मॅडम? ओ हे काय आहे
ही कोंबडी अंड्यावर बसली. आता लवकर उठत नसती, 21 दिवसानंतर पिल्ल काढूनच उठणार ती.
मॅडम? हे हे असं शिकवलंय तुम्ही? हा, विद्यार्थ्यांनी कोंबड्या बनायचं हे असं शिकवतात?
अहो तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही समजून घ्या की हो.
माझा हं?
हा मग काय तर तुम्ही कशाला कोंबडीचं उदाहरण दिलं?
अरे
तुम्ही जर बदकाचं उदाहरण दिलं असतं तर मी बदक करून दाखवलं असतं. हे बदक करून दाखवलं असतं ना. तुम्ही जर बाबा मोराचं उदाहरण दिलं असतं तर मी मोर करून दाखवलं असता,
छान छान, वा.
मोर करून दाखवलं असतं. तुम्ही जर डायनासॉरचं उदाहरण दिलं असतं तर मी डायनासॉर करून दाखवलं असतं. हे
चव्हाण पुरे.
हा दोष त्यांचा दोष आहे, ती अंगावर घेणं झाली ती
मॅडम, मॅडम, अहो या तुमच्या विद्यार्थ्यांना काही काही म्हणता काही येत नाही हो.
कोंबडी.
अहो यांना साधं त्यांचं नाव तरी लिहिता येतं का? चव्हाण, तुम्ही लिहा तुमचं नाव.
आयो
या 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 या. झालं तुमचा ट्रक पंक्चर झाला. या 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 इकडे या या, नाव लिहून दाखवा.
मॅडम आता
चव्हाण, जोडाक्षरांचा प्रॉब्लेम आहे ना तुमचा?
हा हा
जोडाक्षर सांगते तसं लिहा.
हा हा
च लिहा आधी, च च च आणि
चल ह्याचं
काय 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 बोलताय तुम्ही?
काय नाही, काय नाही, कुठे काय हलावला हलाव नाही कुठे.
आपापसात काय बोलणं चाललंय तुमचं? काय हला काय
अरे काय चाललंय तुमचं? आणि शेवटी ण लिहा, बाणातला ण लिहा लवकर.
काय चाललंय?
हॅलो
काय हला वळणं काय काय काय?
नाही कुठे काय सर, मी सांगते व्यवस्थित चांगल्या सुस्पष्ट अक्षरात लिहा
हॅलो हॅलो
हा
असं सांगत होते, बाकी काहीच
चला लिहून दाखवा. चव्हाण, पटकन तुमचं नाव लिहून दाखवा.
कुणी लिहिलं ही?
लिहितील सर ते, मी शिकवलं त्यांना, तसे हुशार आहेत ते.
दाखवा.
ट्रक ड्रायव्हर आहेत ना, त्यामुळे असं अधूनमधून असं काहीतरी बरळत असतात, पण बाकी छान आहेत ते तसे.
बघूया ना.
बघा ना सर, बघा सर.
परब, तुमचं नाव परब आहे? अहो तुमचं आडनाव चव्हाण आहे ना, हे परब का लिहिलं?
अहो चव्हाण बोली भाषेत चव्हाण आहे आमचं आडनाव. म्हणजे असं उच्चारताना आम्ही चव्हाण उच्चारतो, म्हणजे असं लिहिताना सोपं करून ते परब केलंय. परब
काय मॅडम, या लोकांना साधं स्वतःचं आडनाव लिहिता येत नाही. ओ चव्हाण, आकडे तरी लिहिता येतात का?
आकड्याचं काय घेऊन बसलाय तेव्हा या बघा. 5 2 आडवा 4.
आयो, आकड्यात पण परब. अहो यांना काही म्हणता काही येत नाही. काय मॅडम, हे शाळा तुमची शाळा मला कॅन्सल करावी लागणार.
नाही सर, असं नका म्हणू. मी यांना खरंच सगळ्यांना खूप मनापासून शिकवलंय सर. तुम्ही फक्त या एकाच विद्यार्थ्याला विचारताय, तुम्ही बाकीच्यांना काही विचारलंच नाही. एक तरी प्रश्न विचारा सर यांना.
अरे यांना कशाला विचारू, यांना का विचारू मी? अरे जिथे जिथे मी जातोय, ज्या ज्या गावात जातोय तिथे तिथे हेच विद्यार्थी दिसतात मला. हे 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 सगळे सगळे भाड्याचे विद्यार्थी आहेत हे.
तुम्हाला कसं कळलं?
हा हा त्यांचा सप्लायर आहे ना बने. ए बने, अरे सगळीकडे विद्यार्थी बदलतोस, इथे तरी स्वतः स्वतः तरी बदलून यायचंस.
ते मला वाटलं बेरिंगमुळे ओळखणार ना तुम्ही मला.
बेरिंग, बेरिंग, अरे तुझं करिअर बेरिंगवर नाही, डेअरिंगवर चाललंय सगळं, समजलंस ना? अरे तीन तीन शाळा कॅन्सल कराव्या लागल्या रे मला तुझ्यामुळे, ही पण शाळा कॅन्सल करावी लागणार. मॅडम, आता तुम्ही तुमच्यासाठी दुसरा जॉब शोधा.
नाही सर, असं म्हणू नका सर, नोकरी महत्वाची आहे, साक्षरता वर्ग आम्ही काय करणार सर?
चला. नाही,
सर, नाही.
अरे विमान.